साधारणतः किती किलो बियाणं एकरी घेतलं पाहिजे? कोणी म्हणतं दोन किलो घ्या, कोणी म्हणतं तीन किलो घ्या, कोणी म्हणतं साडेतीन किलो घ्या, कोणी चार चार किलो टाकतं, कोणी दोनदा बी टाकून झालं उगतच नाही. एक कॅल्क्युलेशन मी तुमच्या पुढे मांडलंय. पी बी तीनशेच्या जे मी आता बियाणं काढून दाखवलं याच्या पाचशे बिया मी ह्या वजन काट्यावर वजन केलं. पाचशे बियाचं जेव्हा मी वजन केलं तर तुम्हाला इथे जर दिसत असेल, थोडं झूम करून तुम्ही वाटल्यास बघा, वन पॉईंट नाईन्टी ग्राम <clears throat> पाचशे बियांचं वजन जे आहे ते एक पॉईंट नव्वद ग्राम, म्हणजे जवळपास आपण म्हणू शकतो दोन ग्राम. ठीक आहे, पाचशे बियांचं वजन हे दोन ग्राम आहे. दोन ग्राममध्ये जर पाचशे बियाणं आहे तर याचा अर्थ दहा ग्राममध्ये पाचशे गुणिला पाच, बेपंचे दहा, पाचशे गुणिला पाच पंचवीसशे बियाणं मिळेल. दहा ग्राममध्ये जर पंचवीसशे मिळालं तर शंभर ग्राममध्ये आपल्याला पंचवीस हजार बियाणं मिळेल. एक्झॅक्ट पंचवीसच नाही मिळणार, कदाचित चोवीस सातशे मिळेल किंवा पंचवीस पाचशे मिळेल किंवा सव्वीस मिळेल, पण आत बाहेर हा एक बेंचमार्क मी पकडलेला आहे. शंभर ग्राममध्ये.